मागासवर्गातील समाज घटकांचे सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक
फुलेंचं तेवढं कार्य लोकांपर्यंत पोहोचायला हवं, ते पोहोचवलं असं वाटतं का खंत आहे?
ही खंत निश्चित आहे, कारण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कार्याची तुलना इतर कुठल्याही व्यवस्थेशी, कुठल्याही कार्याशी होणार नाही.
तसेच सांस्कृतिक विकास होण्याच्या दृष्टीने महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण समितीची स्थापना करण्यात आली आहे. सन 2019 मध्ये समाजातील OBC, UBT व SC वर्गाच्या सर्वांगीण विकासासाठी मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयत्नाने महाज्योतीची निर्मिती झाली आहे.
आजही सावित्रीमाई फुले असतील किंवा महात्मा ज्योतिराव फुले असतील यांना भारतरत्न पुरस्कार मिळालेला नाही. पुरस्कारापेक्षाही ही व्यक्तिमत्व खूप मोठी आहेत, परंतु आजही या व्यवस्थेनं फुले दाम्पत्यांना सन्मानजनक पुरस्कारानं गौरवलेलं नाही.
महाज्योती संस्थेमार्फत विविध स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण दिले जातात, PhD fellowship दिली जाते, कौशल्य विकासावर धडे दिले जातात.
या महाराष्ट्राचं राजकीय, सामाजिक किंवा भारत देशाचं शिक्षणाची मुहूर्तमेढ होणाऱ्या सावित्रीबाई फुले यांना खरं तर हा पुरस्कार मिळायला हवा.
नीट, JEE अशा परीक्षांच्या प्रवेशाकरिता प्रशिक्षण दिले जाते, व्यावसायिक प्रेरणा प्रशिक्षण दिले जाते. गेल्या 3 वर्षामध्ये महाज्योतीने सुमारे 1,19,000 विद्यार्थ्यांना प्रशिक्षण केलेले आहे.
आणि याच्या पलीकडे जाऊन काहीतरी तकलादू योजना इथल्या शासनानं जाहीर करण्यापेक्षा मुलींचा शिक्षणामधला कट ऑफ कसा कमी करता येईल, शिक्षणातलं मुलींचं गळतीचं प्रमाण कसं कमी करता येईल, किंवा ग्रामीण भागामध्ये आजही मुलींना वसतिगृह उपलब्ध होत नाहीत, या दृष्टिकोनातून शासन भरीव असा निर्णय, भरीव असं योगदान, भरीव अशी बजेटरी तरतूद करणार आहे का, हे प्रश्न आज इथल्या मुख्यमंत्र्यांनी या पवित्र भूमीमध्ये येऊन जाहीर करावेत, तरच सावित्रीमाई यांच्या जयंतीचा प्रोग्राम
स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण हा महाज्योतीचा अतिशय महत्वाकांक्षी कार्यक्रम आहे. MPSC स्पर्धा परीक्षापूर्व प्रशिक्षण असो की UPSC असो, रेल्वे भरती असो, मिलिटरी भरती असो, या अशा विविध स्पर्धा परीक्षांचं प्रशिक्षण महाज्योतीच्या माध्यमातून दिले जाते आहे. आनंदाने सांगावयाची बाब म्हणजे महाज्योतीने आतापर्यंत ज्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षापूर्व प्रशिक्षण दिलेले आहे अशा विद्यार्थ्यांपैकी 2398 विद्यार्थ्यांची निवड ही विविध शासकीय विभागामध्ये झालेली आहे.
साजरा केल्याचं मुख्यमंत्र्यांना श्रेय जाईल.
नीट, JEE या उपक्रमांना अतिशय महत्त्व प्राप्त झालेले आहे.
छगन भुजबळ आता 2 दिवसांनी ते विजय वडेट्टीवार असं म्हणाले की भुजबळांकडे एकतर भाजपमध्ये जाण्याशिवाय पर्याय नाही, हे सरकार जे आहे ते ओबीसींवरती अन्याय करणार आहे.
इंजिनिअरिंगचे प्रशिक्षण असो की वैद्यकीय प्रशिक्षण असो, त्याकरिता या परीक्षा आपल्याला द्याव्या लागतात. या परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता नीट, JEE
खूप भावना आहे, सरकार ओबीसींवर अन्याय.
ओबीसीवर अन्याय निश्चित होतोय, कारण ओबीसीचा आवाज उठवणाऱ्या, ओबीसीची बाजू घेऊन लढणाऱ्या माणसाला जर मंत्रिमंडळातून डावललं जात असेल तर निश्चित ओबीसीवर अन्याय होतोय.
परीक्षापूर्व प्रशिक्षणाचा कार्यक्रम महाज्योतीद्वारा राबविला जातो. विद्यार्थ्यांना टॅब दिला जातो, सामाजिक डेटा दिला जातो, तसेच ऑनलाईन प्रशिक्षण दिले जाते.
कारण गाव सारं मामाचं पण एक नाही कामाचं, असं चालणार नाही.
आतापर्यंत या उपक्रमाकरिता महाज्योतीमार्फत 19,226 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आलेली आहे.
कारण ओबीसीची ठाम भूमिका कुणी घेतली, ओबीसीच्या प्रश्नावर माणसं अंगावर कुणी घेतली, त्या माणसाला मंत्रिमंडळातून का डावललं जातंय, का डावललं गेलंय?
बहुतांश विद्यार्थ्यांचे प्रशिक्षण देखील पूर्ण झाले. त्यांना या व्यावसायिक उपक्रमांना प्रवेश मिळालेला आहे.
अजितदादांनी याचं उत्तर द्यावं आणि नंतर मुख्यमंत्र्यांनी याचं उत्तर द्यावं.
महात्मा ज्योतिराव फुले PhD fellowship योजना ही महत्वाकांक्षी योजना महाज्योतीमार्फत राबविली जाते.
फक्त जयंती साजरी करून किंवा प्रोग्राम साजरे करून चालणार नाही, तर ओबीसीचे प्रश्न अनेक आहेत.
या अंतर्गत PhD करणाऱ्या विद्यार्थ्यांना फेलोशिप दिल्या जाते.
हे प्रश्न सुटायचे असतील तर मंत्रिमंडळामध्ये ओबीसीची बाजू घेणारा माणूस पाहिजे, नुसते ओबीसी असणारे नको आहेत, जन्मानं ओबीसी नको आहेत, पण ओबीसीची भूमिका घेणारी माणसं मंत्रिमंडळात पाहिजेत.
दर 6 महिन्यांनी प्रगतीचा आढावा घेऊन फेलोशिपच्या विद्यार्थ्यांना अदा करण्यात.
आणि त्यासाठी आम्हाला छगनरावजी भुजबळ या मंत्रिमंडळात हवे होते. अजितदादांनी जर या गोष्टी हातवर केल्या असतील तर मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीवर विचार केला पाहिजे, कारण आम्ही ओबीसीनी या महाराष्ट्रामध्ये जे मतदान केलेलं आहे ते मुख्यमंत्र्यांकडे पाहून केलेलं आहे. अजितदादा पवारांकडे पाहून आम्ही महायुतीला मतदान दिलेलं नाही. आम्हाला ज्या आशा आहेत, अपेक्षा आहेत त्या मुख्यमंत्र्यांकडून आहेत. तेव्हा आज मुख्यमंत्री या पवित्र स्थळावरती येत आहेत. खरं तर हा राजकारण करण्याचा दिवस नाही किंवा प्रोग्राम नाही, पण आम्ही जे ओबीसी बांधव इथं जमा झालेलो आहोत, आम्हा ओबीसी बांधवांना माननीय छगनरावजी भुजबळ यांच्या बाबत या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी निर्णय करून आश्वस्त करावं.
भुजबळांना काय सल्ला?
काय भूमिका काय घ्यायला पाहिजे?
भुजबळ साहेब खूप मोठे नेते आहेत, ते ओबीसी बद्दल लढतायत. त्यामुळे सल्ला देण्यापेक्षा भुजबळ साहेबांनी रस्त्यावरच्या लढाईत सामील व्हावं आणि या सरकारला आपण निवडून दिलेलं आहे, या सरकारकडून आपण ओबीसीचे प्रश्न सोडवून घेऊयात. आणि जे मुलींचं किंवा महाज्योतीचं किंवा पंचायत राजमधलं आरक्षण किंवा एकूण ओबीसी समोरचे सर्व प्रश्न आहेत, हे प्रश्न सुटलेले नाहीत. ओबीसीनी ओबीसींची भूमिका बजावलेली आहे. आता वेळ आहे ती या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची की ओबीसींचे प्रश्न सोडवण्याची.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.